नमस्कार, आज मी आहे ना आलूची भाजी करणार आहे. आलू आहे ना मी छान आहे ना कुकरमध्ये शिजवून घेतलेत आणि याचे साल्ट काढायचे आहेत आपल्याला. एक मजेदार आणि छानशी recipe घेऊन मी तुम्हाला आलेली आहे. त्याला लागणारं साहित्य आहे धणे, सोप आहे, जिरे, लाल मिरची, अद्रक आणि लसूण आहे. नक्की सगळ्यांना पसंत येणारी recipe. मी कढई ठेवली आणि कढईमध्ये आहे ना थोडं तेल टाकून घ्यायचं आपल्याला. याच्यामध्ये जिरं वगैरे सर्व भाजून घ्यायचं. छान तेल गरम झालेलं आहे आणि धने जिरे छान भाजून घेऊत आपण. सोप पण त्याच्यातच टाकायची. छान मी भाजून घेते, छान भाजून घेते आणि थंड होईपर्यंत आहे ना मी आलूचे साल्ट वगैरे काढून घेते, चिरून घेते आलू. आणि मला एक कांदा पाहिजे भाजीला, कांदा पण चिरून घेते. छान भाजून घ्यायचं. छान भाजलेलं आहे. आता मी बंद करते गॅस. 2 लाल मिरची टाकली मी, जेणेकरून आहे ना भाजीला छान चव आली पाहिजे. हे बघा मी आलू आहे ना असे चिरले, म्हणजे जास्त मोठे पण नाही आणि छोटे पण नाही. आणि एक कांदा आणि हा मसाला आपण भाजला तो मसाला आहे मी ग्राइंडरमधून काढून घेतला. कढई ठेवली, कढईमध्ये मी तेल टाकलं 2 चम्मच आणि राई टाकत आहे, थोडी टाकत आहे मी. आता कांदा टाकून घेईल. छान कांदा आहे ना भाजून घेऊत आपण तेलामध्ये लालसर अशा प्रकारे छान भाजून घ्यायचा. आणि लाल मिरची टाकत आहे मी. अगदी सगळ्यांनाच आलूची भाजी नेहमीच आपण खात असतो, पण वेगळ्या पद्धतीने मी करत आहे. नक्की एकदा ट्राय करा.
कांदा आपला थोडा लालसर झालेला आहे आणि हा केलेला मसाला तेलामध्ये टाकून देते आणि थोडा वेळ भाजते 1-2 मिनिटपर्यंत. छान परतून घेते अशा प्रकारे. याच्यामध्येच मी हळद टाकते आणि चवीपुरतं मीठ, लाल तिखट, छान भाजून घ्यायचं हे पण आपलं वाटण अशा प्रकारे. छान सुवास सुटलेला आहे भाजी करताना. थोडा आहे ना मिरे पावडर टाकत आहे मी, तुम्हाला पसंत असलं तर टाकू शकता, नसता स्किप पण करू शकता. आता आलू टाकून घेऊत आपण. छान याला आहे ना आपण छान मिक्स करून घेऊ. भाजलेलाच आहे ना आलू, आपण उकडलेलाच आहे ना आलू, तरी पण एकदा छान आपण मिक्स करून घेऊ. मिक्स झालेला आहे आणि थोडं झाकण ठेवते मी 1-2 मिनिट, थोडं ठेवून देऊत झाकण, नंतर काढते. झाकण काढते मी आता. बघा आपली भाजी तयार झालेली आहे. छान एकदा मी मिक्स करते. माझी recipe तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्स करा. मी याच्यामध्ये आणखीन काही पाहिजे होतं तुम्हाला, मी तर जास्त मसाला घातला नाही. आणि थोडं कोथिंबीर टाकते. अशा प्रकारे आपला jeeraaloo तयार झालेला आहे. चपातीसोबत किंवा ज्वारीची भाकर किंवा पराठा किंवा गरम भात कशामध्ये पण चालतो. नक्की एकदा ट्राय करा.
कशी वाटते माझी recipe नक्की कमेंट्स करून सांगा आणि recipe पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.